भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कोल्हापुरात भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडलाय. यावेळी खासदार श्रीमंत शाहू महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व मुख्य शासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत कोल्हापूरच्या विकासाचा संकल्प केलाय. तर शक्तीपीठ महामार्ग विरोधात होणाऱ्या आंदोलनावर बोलताना लोकशाही असल्यामुळे प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, मात्र शक्तीपीठ महामार्ग असो किंवा राज्यातील कोणताही प्रकल्प जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय होणार नसल्याची सरकारची भूमिका असल्याचंही प्रकाश आबिटकरांनी स्पष्ट केलंय.
हा.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
आज देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा समारंभ संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. मी सर्व कोल्हापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जो काही संकल्प केलाय त्या पद्धतीने जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी, सर्व नागरिक आणि सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाला अधिक गतिमान करण्याचा संकल्प सुद्धा आज आपण केलेला आहे.
खरं तर Kolhapur जिल्हा हा अवयवदानाचे जे अर्ज भरले त्याच्यामध्ये राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. भीम खूप मोठ्या प्रमाणात होते आणि त्याला प्रतिसाद देखील खूप चांगला.
खरं तर अवयवदानाविषयी ज्या पद्धतीची माणसांच्या मनामध्ये भीती आहे ती भीती मोडून काढणं आणि अवयवदानासाठी माणसांनी पुढं पुढाकार घ्यावा यासाठी तीन ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आपण एक दे राज्यभरामध्ये अभियान घेतलंय की ज्या अभियानामध्ये अवयवदानाविषयी माहिती, प्रसिद्धी, प्रचार या सगळ्या गोष्टी आपण करतोय आणि त्यामध्ये Kolhapur जिल्हा अग्रेसर आहे. खरं तर एका बाजूला मरणाच्या दारात असणाऱ्या लोकांना अवयवदानाची आवश्यकता आहे, परंतु गरजेपेक्षा जास्त असलेल्या भीतीमुळे लोक त्याच्यासाठी तयार होत नाहीत. या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये जसं रक्तदान हे आता कॉमन झालं, रक्तदानाबद्दल मनाच्या माणसांच्या मनामध्ये कोणती भीती असत नाही, तशाच पद्धतीने अवयवदानाबद्दल सुद्धा या सगळ्या गोष्टींची प्रसिद्धी, प्रचार आणि वस्तुस्थिती लोकांना समजावी यासाठी हे अभियान घेतलंय. आज सुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये Kolhapur जिल्ह्यातील जे अवयवदाते आहेत त्यांचा सत्कार ठेवला आहे. माझी विनंती आपल्या सगळ्यांना सुद्धा आहे की त्यांची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी एवढ्यासाठी द्यावी की अवयवदान केल्यानंतर सुद्धा माणसं ठणठणीत आहेत, आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं ते जगतात, आपलं आयुष्य जगतायत आणि या गोष्टींची सगळीकडे प्रसिद्धी व्हायला पाहिजे.
खरं तर आपण आज स्वातंत्र्य दिन साजरा करतो, मात्र शक्तीपीठाला विरोध शेत शेताच्या बांधावरती देखील झेंडावंदन करण्याचं या ठिकाणी चालू.
लोकशाही आहे, प्रत्येकाचा व्यक्त व्हायचा अधिकार आहे, परंतु यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलंय की लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही मार्ग कुठलाही काम पुढे होणार नाही. त्यामुळे लोकांना विश्वासात घेऊनच आपण पुढे जाणार आहोत. सरकारची भूमिका स्पष्ट आहे, शक्तीपीठाबद्दल असेल किंवा कोणत्याही भूमी कोणत्याही निर्णयाबद्दल लोकांना सोबत घेऊनच आपण काम करणार आहोत.
साहेब, आपण राज्याचे आरोग्यमंत्री आहात. आजच्या दिवशी काय मांसाहार केला पाहिजे की शाकाहार केला पाहिजे?
<laughs> खरं तर आज फक्त आनंद व्यक्त केला पाहिजे. पंधरा ऑगस्ट आहे, देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. आपण मांसाहार आणि शाकाहार याच्यापेक्षा सुद्धा देशप्रेमानं भारावलेल्या वातावरणात आजचा दिवस घालवला पाहिजे. धन्यवाद.